रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक माहिती समोर आली आहे आणि ती म्हणजे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे. कारण की सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये महत्त्वाचे असलेले रेशन आता बंद होणार आहे आणि त्याच्या जागेवर लाभार्थ्यांना नवीन ई रेशन कार्ड मिळणार आहे. हे ई रेशन कार्ड लाभार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने दिले जाणार आहे. याबद्दल सविस्तर माहिती बघण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला पूर्ण बघा आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रेशन कार्ड हे सर्व भारतीय नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाचे असे कागदपत्र आहे. ज्याप्रमाणे मतदान कार्ड आपल्यासाठी एक महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे, त्याचप्रमाणे रेशन कार्ड देखील आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. त्याशिवाय विविध प्रकारच्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सुद्धा रेशन कार्ड तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे रेशन कार्ड बनवल्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे रेशन कार्डमध्ये समाविष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे. या ई रेशन कार्डमुळे लाभार्थ्यांना खूप फायदा होणार आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्डमध्ये नवीन नावाची नोंदणी दुरुस्त करणे तसेच रेशन कार्ड संबंधित इतर कामे हे ई रेशन कार्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना म्हणजेच शेतकरी बांधव, कामगार, मजूर, बेघर, स्थलांतरित मजूर तसेच इतर सर्व पात्र लाभार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. कारण की अगोदर लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी किंवा रेशन कार्ड संबंधित इतर कुठेही काम करण्यासाठी सरकारी कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या. अनेक वेळा एजंटमार्फत ही कामे केली जात होती. खूप जास्त पैसे लोक घ्यायचे तर कामाची गॅरंटी नाही. यामुळे लाभार्थ्यांना अनेकदा खूप मनस्ताप सहन करावा लागत होता. त्यामुळे हे सर्व प्रकार बंद व्हावेत यासाठी अन्न नागरी पुरवठा विभागाने सर्वसामान्य जनतेसाठी ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा म्हणजेच ई रेशन देण्याचा निर्णय घेतला. यामुळे सर्वसामान्य रेशन कार्ड धारकांना दिलासा मिळाला आहे. रेशन कार्डची मागणी खूप जास्त असल्याचे तसेच आता सर्वच कामे ही ऑनलाईन झाल्याने आता रेशन कार्डसुद्धा नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. तसेच तुम्ही रेशन कार्ड दुरुस्ती सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच करू शकता. त्यामुळे एजंट लोकांना पैसे देण्याची आवश्यकता सुद्धा नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.